बघितलं ना तुम्ही सातारला 2019च्या लोकसभेमध्ये काय झालं? आदर आहे आम्हाला छत्रपती शिवरायांच्या गादीचा, परंतु गादींच्या तत्वांशी गद्दारी केल्यानंतर जनता काय करते हे 2019ला दाखवलेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या घरात जन्माला आला म्हणून कोणी राजे होत नाही. डॉक्टर आंबेडकरांच्या घरात जन्माला आला म्हणून आंबेडकरांचे वारसदार होत नाही. होळकरांच्या घरात जन्माला आला म्हणून होळकरांचे वारसदार होत नाही. तर 18 पगड जात या महाराष्ट्राची ही त्या विचारांची वारसदार आहे, हे तुम्ही तरुणांना लक्षात ठेवा. मी वारसदार आहे छत्रपती शिवरायांच्या विचारांची, होळकरांच्या विचारांची, आंबेडकरांच्या विचारांची. त्यांच्या घरात जन्माला आलेला आहे म्हणून काय झालं? विचारांशी गद्दारी नाही आम्ही केली. त्यामुळे तुम्ही सगळेजण अहिल्या म्हणून, सावित्री म्हणून, मासाहेब जिजाऊ म्हणून आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करा. आपल्या मराठी माणसाचा बाणा आणि दिल्लीला धडक त्या काळात ही छत्रपती शिवरायांनी दिली होती आणि त्यानंतर 500 वर्षानंतर ती धडक the one and only tiger Sharad Pawar देणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा. आणि म्हणून एवढे सगळे लोक नाही, तुम्ही सगळे, कविताताई तुम्ही, माने साहेब तुम्ही, संतोष दादा, आपण सगळेजण काय इथं बसली ती लोक? त्यांना ऑफर नाहीत का? आम्हाला ऑफर नाहीत का? विचारांशी गद्दारी नाही. जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आपण तानाजी मालुसरेंच्या यादीत येऊ. आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग रायबाचं घर बीर नंतर. आता ते हळदी बिळदीचा कार्यक्रम ठेवा लांब, नंतर करू आपण ते सगळं. पण आता निवडणुकांचं कुरुक्षेत्र पेटलेलं आहे आणि या कुरुक्षेत्रामध्ये कौरवांच्या बाजूनी जाऊ नका. ती गँग कौरवच आहे, कारण तिकडे सीडी बीडी ईडी आणि सत्तेचा मस्तवालपणा आहे. परंतु ही पांडवांची, श्रीकृष्ण चालवत असलेल्या रथाची, कुरुक्षेत्राची गँग आहे आणि याच्यामध्ये सैन्य आपण आहे. आणि या कुरुक्षेत्रामध्ये या वेळेचं पानिपत गद्दारांचं होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे ठणकावून सांगायला मी आलेली आहे. आदरणीय सुप्रियाताई तर निवडून येणारच आहेत, कारण त्यांचं काम होतं. इकडे आपली सातारची सीट पवार साहेबांच्या विचाराची येणार, माढ्याची येणार. जेवढे आपण सीट राज्यात लढवतोय तिकडे आमचे शिरूरचे संभाजी राजे आणि छत्रपती शिवरायांचा विचार घराघरात पोहोचवणारे एक उमदा नेता, एक उमदा युवक अमोलदादा कोल्हे. त्यांना ऑफर कमी होता. दादांची कमाल वाटते मला, जेव्हा निवडणुकीत उमेदवारी द्यायची तेव्हा किती गोड, किती चांगला. हे म्हणजे असं झालं की जुनी ॲड होती बघा निरमाची, कोणती? दूध सी सफेदी, बीच पी से आए, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पावडर निरमा. तसं झालंय, त्यांच्याकडे गेला की सुंदर, त्यांच्याकडे गेलाय नाही की वाईट. आणि आता अमोल कोल्हे काय ऍक्टरच आहेत. आणि तुम्ही काळजी करू नका कुणीच. अमोल कोल्हे काय आहे ते शिरूर लोकसभेची जनता सांगेल. जनता मायबाप जनता आता हिरो आहे, जनता किंगमेकर आहे. तुमचं सगळं कारखाना, तुमच्या पावर ते गुंडाळून फेकणार आहे आणि येणाऱ्या आहे. 4 जूनला गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचाच असणार आहे, हे मी तुम्हाला सांगते. एवढंच म्हणेन, बचेंगे तो और भी लढेंगे, लढेंगे तो जीतेंगे जरूर. माझं एवढंच मत मत आहे की आपण लढलं पाहिजे. कसं लढायचं, काय लढायचं ठरवा. जोपर्यंत श्वास श्वास आहे, हातातली तलवार गळू देऊ नका. हा हिरकणीचा बाण आहे. मी सुप्रियाताईला सांगणार आहे, मी विनंती करणार आहे, तुमचा भाऊच आहे दादा, तुम्ही प्रेमच केले त्यांच्यावर, पण आता त्यांनी तुम्हाला कुठंच हे करे मान मर्यादित ठेवलेलं दिसत नाही. तुमच्या मागं कुणी केलं की त्याला फोन करून दम देणे. आता ज्याप्रमाणे मासाहेब जिजाऊने लखोजी जाधवांना सुनावलं होतं स्वतःच्या वडिलांना, खबरदार आमच्यावर चालून याल तर, आता प्रश्न स्वराज्याचा आहे, तसं आता ताईंनी सुद्धा ठणकवायची आणि खणकवायची वेळ आलेली आहे. ते काम तुम्ही मी हिरकणी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय.